महायुती सरकारने अर्थसंकल्पात कर्जमाफीला बगल दिल्याने शेतकऱ्यांचा विरोधी पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे. शेतकरी संघटना काँग्रेस, शिवसेना, बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात विविध ठिकाणी आंदोलन, मोर्चा आयोजित केले आहेत. त्यातच आता प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात राज्यभरातील आमदारांच्या घरी जाऊन 11 एप्रिल रोजी मशाल पेटवण्याचे आदेश पक्षाच्या जिल्हाप्रमुखांना देण्यात आले होते. यावरून मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी बार्शी टाकळी तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रात्री 11 वाजताच्या सुमारास मशाल हातात घेऊन अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. त्यामुळे कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राजकारण पुन्हा तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांना प्रहार जनशक्ती पक्षाचे वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आल्याने या परिसराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते.
काय सांगाल, आज अनोख्या प्रकारे आपण आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांच्या हितार्थ, काय नेमके आपले
आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षामार्फत आंदोलन केले की शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. आजची कंडिशन अशी आहे, शेतकरी दिवसाला राज्यामध्ये आपल्या 7 लोक आत्महत्या करतात आपले शेतकरी बांधव, त्यामध्ये आम्ही सुद्धा आहे. आज उद्या आमच्यावर सुद्धा वेळ अशी वेळ येऊ शकते. आता जसं आपल्या आमदार साहेबांनी सांगितलं की नाफेडनी भरपूर माल खरेदी केला, पण आमदार साहेबाला ही खरी परिस्थिती माहितीच नाही. खरी परिस्थिती अशी आहे की नाफेडला जो माल टाकला तो फक्त व्यापाऱ्याने टाकला, कारण शेतकऱ्यांचं जसं शेतामध्ये बी पेरलं तेव्हापासून तो कर्ज काढतो, तर शेत माल घरी येईपर्यंत, आणि जसा माल घरी आला तर ते कर्ज सावकार लोक थांबत नाहीयेत, कारण कोणा दागिने गहाण असतं, कोणा सोनं गहाण असतं, आणि सावकार लोकांना घरी चक्कर चालू असतात कर्जासाठी. त्यामुळे शेतकरी घाई करतो, नाफेडमध्ये लवकर नंबर लागत नाही. आज जर आपण अर्ज रजिस्ट्रेशन केलं तर 2 महिन्यानं 4 महिन्यात तोपर्यंत कोणीही थांबत नाही, तो व्याजातच शेतकरी मरत आहे आज. त्यामुळे शेतकऱ्याचा माल खरा व्यापारी विकतो आणि त्याचं पूर्ण प्रॉफिट फक्त आणि नाफेड मार्फत व्यापाऱ्याला मिळतो, शेतकऱ्यांना मिळत नाही.
पुढचं पाऊल काय असेल आपलं?
पुढचं पाऊल आजचा आमचा इशारा आहे, आमचा आज हा फक्त प्रहारचा एल्गार आहे आज. आणि उद्या जर राज्य सरकारनं कर्जमाफ केली नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
काही तालुक्यातल्या मतदारसंघातल्या शेतकरी संघटनेने येत्या 1 मेला म्हणजे महाराष्ट्र दिनी चक्का जामचा इशारा दिलेला, त्यात आपला सहभाग राहील?
आमचा पाठिंबा आहे त्याला.
आमचा त्यांना पाठिंबा आहे, कारण प्रहार पक्ष हा आमचे बच्चूभाऊ वंदनीय बच्चूभाऊ हे नेहमी शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे असतात आणि शेतकऱ्याचे प्रश्न तेच मांडतात. आज जसे आमचे बच्चूभाऊ विधानसभेला दुर्दैव पराभूत झाले, आज बच्चूभाऊसारखे प्रश्न उचलणारा विधानसभेत गरजणारा कोणताच नेता नाही आणि होणार पण नाही.
आणि होणार पण नाही.
आणि कंडिशन अशी आहे, अत्यंत वाईट कंडिशन, बेकार कंडिशन आहे. आणि त्यांना आम्ही जे शेतकरी वर्ग समितीचे आंदोलन, चक्काजाम आंदोलन केलं होतं, त्यांना आमचा जाहीर पाठिंबा राहील आणि त्यांच्या उतून पुढं त्यांना आम्ही नेहमी सपोर्ट करील, सहकार्य करील.
काय सांगाल भाऊ, आज प्रहारच्या वतीने मोठ्या अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांविषयी?
आमचे मित्र बच्चूभाऊ कडू हे नेहमीच सर्वसामान्यासाठी, दिव्यांगासाठी, शेतकऱ्यांसाठी नेहमीच सभागृहात आक्रमकपणे ते त्यांचे विषय मांडत होते. दुर्दैवाने आज ते सभागृहात नाही, पण आज मला आनंद या गोष्टीचा आहे की त्यांच्या पक्षाचे पाईक बार्शीटाकळी तालुक्यातील सगळी मंडळी आज शेतकरी कर्जमाफी असेल, हमीभाव असेल, या संदर्भातले अनेक विषय घेऊन इतक्या उशिरा का होईना आज ते प्रत्येक महाराष्ट्रातील आमदार लोकप्रतिनिधीपर्यंत ते चालले आणि शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचा जो हा प्रयत्न आहे, मी त्यासाठी त्यांचं पहिले तर सगळ्यात पहिले त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि त्यांचे धन्यवाद सुद्धा देतो की शेवटी राजकीय पक्ष जेव्हा काम करतात हे जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी असतात आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बच्चूभाऊच्या नेतृत्वात जनशक्ती पक्षाने आज जो मशाल आंदोलन केलं होतं त्या निमित्तानं आज हे मूर्तिजापूरला आले. त्यांनी त्यांच्या व्यथा निवेदनाच्या माध्यमातून मला दिल्या. त्यांनी आग्रह धरला की या व्यथा तुम्ही राज्य सरकारपर्यंत न्याव्या. निश्चितच मी एक 90 पासून शेती करतो, एक शेतकरी, आज एक दूध उत्पादक शेतकरी झालो, पहिले शेतकरी होतो. तर शेती संदर्भात काय अडचणी असतात मला बऱ्यापैकी माहीत आहे आणि मी उमजून समजून आहो त्या गोष्टी. तर ज्या शेतकरी आत्महत्या होऊन राहिल्या थांबल्या पाहिजे, शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, शेतकऱ्याला शेती हे उद्योग म्हणून करता आली पाहिजे. या दृष्टिकोनातून शासनाने जे आता काही उपक्रम हाती घेतलेले आहे त्या संदर्भात आता एक अध्ययन समिती नेमलेली आहे. त्या अध्ययन समितीच्या माध्यमातून दोन मतप्रवाह झालेले आहे. एक मतप्रवाहाचं होतं की लगेच आपण कर्जमाफी दिली पाहिजे, एक मत प्रवाहाचं होतं की आपण दोन वेळा कर्जमाफी दिल्यावरही शेतकरी आत्महत्या झाल्या. तर शेतकरी आत्महत्या का होते? तर एखाद्या आपलं सगळी शेती हे निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे एखाद्या वेळेस पाणी जास्त येते, एखाद्या वेळेस कमी येते. त्यामुळे शाश्वत पाण्याची व्यवस्था झाली असली तर शेतकरी आत्महत्या थांबणार नाही. आपल्या विदर्भाची शेती फार चांगली आहे, पण आपण कोरडवाहू आहे. तेच जर आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तिथं बारमाही पाणी आहे, मराठवाड्यात गेलो बारमाही पाणी आहे, तिथं शेतकरी आत्महत्या होत नाही. आणि हा डाग काय विदर्भाला लागला? त्यात यवतमाळ सारखा जिल्हा अग्रेसर आहे, अकोला सारखा जिल्हा शेतकरी आत्महत्यात पुढे आहे. तर या विदर्भाच्या आठही जिल्ह्यासाठी नळगंगा, पैनगंगा, वैनगंगा नदी प्रकल्प जो त्या काळामध्ये श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींची कल्पना होती, त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणलेली आहे. आपल्या हक्काचं पाणी जे आहे, आपलं जे पाणी निसर्गात दिले जाते ते सगळं इतर राज्यामध्ये वाहून जाते महाराष्ट्रातलं पाणी. तर महाराष्ट्रातलं पाणी महाराष्ट्रात थांबून परत हे आपले जे धरणं आहे हे कसे भरले पाहिजे, म्हणजे जे तूट आहे पाण्याची ते कशी पूर्ण केल्या जाईल, यासाठी हा प्रकल्प आहे. मला सांगताना आनंद आहे.
महाविकास आघाडी सरकारचे काही नेते असे म्हणत आहेत की भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु त्याच कृषीप्रधान देशामध्ये त्यांच्या शेतकऱ्यांच्या भूखंडावर त्यांचा श्रीखंड होत आहे.
आता जे लोक म्हणत होते ते लोक तर राज्यात तर होतेच होते, पण देशात नेहमी कृषी मंत्री म्हणून त्यांचं मोठं नाव होतं. मग त्यावेळेस ते त्या पदाला न्याय देऊ शकले असते आणि त्यावेळेस ते होते म्हणजे मग शेतकरी आत्महत्या त्या काळामध्ये जास्त झाल्या. मग आता त्या आम्ही काय म्हणायचं की त्यावेळेस त्यांचा अभ्यास कमी पडला. उलट मी आहे बाबा, शेतकरी आत्महत्या कोण्या राज्याले, कोण्या देशाले, कोण्या जिल्ह्याले भूषणाव नाही आहे. एकही शेतकरी मेला नाही पाहिजे, मी तर या मताचा माणूस आहो. पण शेतकरी आत्महत्या त्या काळामध्ये जेवढ्या झाल्या, मला सांगताना आनंद आहे की आज आमच्या सरकारमध्ये आम्ही यशस्वी झालो नाही पण कमी करू शकलो. मग आता याचं अध्ययन त्यांनी केलं पाहिजे म्हणतांनी की आपण एक बोट लोकांच्या इकडे दाखवून राहिलो, चार बोट आपल्या इकडे आहे. त्यावेळेस जर आकडे मी वाचून दाखवले तर त्यांना उत्तर देता येणार नाही. माझं स्पष्ट मत आहे की सरकार असो की विरोधी असो, शेतकरी आत्महत्या कशा थांबतील याच्यावर अभ्यास केला पाहिजे. आणि या अभ्यास करून याच्यावर कोण्याही पक्षाचा आमदार असो या कोण्याही पक्षाचा नेता असो, त्याचा जर चांगला विचार सुझाव असेल, त्याचा चांगला अभ्यास करण्याची तर अंमलबजावणी केली पाहिजे. आपल्या मतदारसंघात कमळगंगा नदी जेव्हा मी पुनर्जीवित करायला गेलो तर त्यावेळेचे काँग्रेस सरकार, राष्ट्रवादी सरकारनी जेव्हा मी डेमो दिला, स्वर्गीय गोपकरजी माझ्यासोबत होते, पालनदास घोडसवार होते, तुमचे पत्रकार होते इंगळे ब्रह्मीचे, या डेमो पाहत असताना राज्याचे 6 मंत्री होते, पतंगराव कदम होते, जयंतराव पाटील होते, नितीन राऊत होते विदर्भाचे, सगळ्यांनी तारीफ केली आणि सांगितलं की हा प्रकल्प एकदम चांगला आहे, पण आम्ही तुला पैसे देऊ शकत नाही कारण तू विरोधी पक्षाचा आमदार आहे. मग शेतकरी पक्षाचा असो की विरोधी पक्षाचा असो, जर चांगला उपाय योजना जर कोणी करत असेल तर त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे की विरोधी पक्षाचा आमदार म्हणून त्याला दिलं नाही पाहिजे. शेवटी मी माझ्या बळावर केलं, सगळ्यांसोबत घेऊन केलं, आज त्याचे रिझल्ट तुमच्या डोळ्यासामने आहे. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब येऊन त्यांनी माझं कौतुक केलं, Delhi च्या संसदेमध्ये त्याची चर्चा झाली आणि आज तिथं टँकर मुक्त गाव झालं, पाण्याच्या व्यवस्था झाल्या, शाश्वत पाण्याची व्यवस्था झाली. आज धार्मिक कार्यक्रमासाठी आपल्याला काटेपूर्णा जावं लागत होतं, लाखपुरीले पूर्णा नदीवर जावं लागत होतं, आज तिथं होतात. आज तिथं ढोरा वासराला पाणी झालं, ज्या विहिरी 2 घंटे चालत नव्हते त्या 10 घंटे चालायला लागल्या, 24 घंटे चालायला लागल्या, पाण्याची वॉटर टेबल वाढली. 3-3 मतदारसंघामध्ये डॅमचे भूमिपूजन 8 मध्ये झाले होते, फक्त कुदळ्या मारल्या होत्या. त्यातले 2 म्या पूर्ण केले, तिसऱ्याचं काम शेवटच्या टप्प्यात आहे. 760 कोटीपैकी 450 कोटीचे टेंडर झाले, बाकी त्याचे काम सुरू आहे. पाईपलाईन पूर्ण झालेले आहेत. आता डिस्ट्रीब्युशनसाठी लागणारे विजेचं काम सगळ्यात जास्त सौर जमीन मी माझ्या मतदारसंघात दिली आणि अमरावती जिल्ह्यातूनही माझ्या मतदारसंघात पाईपलाईन आली. 3 वर्षाच्या नंतर मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये 35 लाखाच्या खाली जमीन भेटणार नाही.
महाराष्ट्रात होत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्याचप्रमाणे जर बघितलं तर शेतमालाला भाव मिळालाच पाहिजे, याकरिता आज प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात बार्शीटाकळी तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज चक्क रात्री 11 ते 12 वाजताच्या सुमारास आमदार हरीश पिंपळे यांच्या घरासमोर एक अनोख्या प्रकारे आंदोलन केलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या हितार्थ प्रश्न घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आमदार हरीश पिंपळे यांना एका निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. तर कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता शहर पोलीस स्टेशनच्या वतीने या आमदार हरीश पिंपळे यांच्या घरासमोर मोठा कडक बंदोबस्त लावण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या, त्याचप्रमाणे शेतीमालाला भाव मिळावा याकरिता आज बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात जर बघितलं तर मूर्तिजापूर या ठिकाणी मशाल आंदोलन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन अमेय आगेकरसह मी Pratik Kurekar, CEN news, Murtijapur, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।